जानेफळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध दारूची खुलेआम विक्री जोमात सुरू असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होती आहे. कायद्याचा धाक संपल्याचं चित्र सध्या ग्रामीण भागात दिसून येत असून अवैध दारू विक्रेत्यांचे फावत असल्याची चर्चा जनतेत रंगू लागली आहे. जानेफळ व परिसरातील विविध गावांमध्ये देशी विदेशी दारूची बेकायदेशीर विक्री सर्रास सुरू असल्याचं चित्र आहे. काही ठिकाणी पहाटेपासून उशिरापर्यंत दारू विक्री सुरू असते. विशेष म्हणजे शाळा, वस्ती परिसर आणि सार्वजनिक ठिकाणांच्या आसपासही अवैध दारू विक्री होत असल्यानं महिला व पालक वर्गांमधून संताप व्यक्त केला जातो आहे. अवैध दारूच्या वाढत्या प्रमाणामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असून त्यामुळे घरगुती वाद, भांडणे, गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होतीये. अनेक वेळा दारू पिऊन रस्त्यावर गोंधळ घालणं, भांडणं करणं, महिलांना त्रास देणं अशा घटनांमुळे गावातील शांततेला बाधा निर्माण होतीये. नागरिकांनी याबाबत अनेकदा तक्रार करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप होतोय. काही अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई झाली तरी ती तात्पुरती ठरत असून काही दिवसातच पुन्हा विक्री सुरू होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पोलीस प्रशासनानं अवैध दारू विक्रीवर तातडीनं कठोर कारवाई करावी, नियमित धाडी टाकाव्यात, तसेच दोषींवर गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी आळा घालावा अशी मागणी सजग नागरिकांकडून होती आहे. अन्यथा येत्या काळात जन आंदोलन छेडण्याचा इशाराही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला.